गुरुदेव डेअरी बोल अनुभवाचे आधी केले मग सांगितले. मागच्या आठवड्यामध्ये आपण शेतकऱ्यांच्या एक रस्त्याच्या प्रश्नावर विचार मांडला. आपले एक दोन चार प्रश्न आहेत मूलभूत मूलभूत दोन चार प्रश्न आहेत, ते जर सरकारने सोडवले तर आपल्याला फार इकडे तिकडे बघायची किंवा कोणाला काही मागायची गरज पडणार नाही. त्यापैकीच एक रस्त्याचा प्रश्न मी मांडला. यावर लोकांनी, काही विचारवंतांनी, काही अधिकारवाणी जी लोक असतील अशा लोकांनी हा प्रश्न सरकार दरबारी मांडावा. दुसरा एक प्रश्न आहे वीज. शेतकऱ्याला वीज सरकारने फुकट दिली. फुकट म्हणजे त्याची काही किंमत नाही, काहीच मेंटेनन्स नाही. आठ तास लाईट देतात, कधी असते कधी नसते. ज्यावेळेस गरज असते त्यावेळेस डी पी जळते, मग आपली पिकं वाळून जातात. दुसरी डी पी बदलून मिळायला महिना महिना लागतो. का तर फुकट आहे, आपण काही त्याला देत नाही. मग कॉन्ट्रॅक्टर येतात, डी पीचं त्यांनी भरण्याचं कुठल्या तरी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, त्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार असतो. हलक्या पद्धतीचं वाइंडिंग वापरणं आणि त्या डेप्या आपल्या इथून भरणं. तीन तीन चार चार वेळा एकच डी पी आमची एका एका आठवड्यानं आणायची, बसवायची, जळायची, पुन्हा न्यायची, आणायची, बसवायची, जळायची. तीन तीन चार चार वेळा डेप्या जळाल्या, महिना महिना दीड दीड महिना. ऐन सीझनला पिकं वाळून गेली आणि शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालं. बोलायचं कोणाला, मोठा प्रश्न आहे. चालू असेल तर संध्याकाळच्या वेळेला फ्यूज गेला, फ्यूज टाकायला गेलं तर तिथे फ्यूज नसतात, नुसतं डायरेक्ट तारा बांधलेल्या असतात. लाईनमन नाहीत, वायरमन नाहीत, कुठलं तर आउटसोर्सिंगचे पोरं भरलेले असतात कमी पगाराची, त्यांना काही येत नाही. आणि ते म्हणतात काय आम्हाला किती पगार आहे, रात्रीचं कोणीही येत नाही. मग ती लाईट बंद असते. त्याचा उपकार म्हणून दुसऱ्या दिवशी फक्त वीस मिनटं जनावराला पाणी पिण्यासाठी सोडली जाते. आणि आठ रात्रीचं भिजलेलं गेलेलं गेलं वाया गेलं नाही ते दुसऱ्या दिवशी. आणि अशा पद्धतीनं आपलं अतोनात नुकसान होतं. लाईन उभा करून आज चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष झाली, पन्नास पन्नास वर्ष झाली. आणि हे जे पोल उभा केले आहेत ते आता जुने झाले आहेत, त्याच्या तारा जुन्या झाल्या आहेत, त्याला तर कुणी बदलतच नाही. कुठेही कसंही बेकायदेशीर तारा ओढलेल्या आहेत, कुठेही पोल टाकलेले आहेत आणि कसंही वडावडी करून एक शंभर एच पीचा जर डी पी असेल तर त्याच्यावर चाळीस चाळीस कनेक्शन, दोन दोनशे एच पी, आणि ते धनाधन उडतं आहे. जे उडलेलं जे कन्स्ट्रक्शन आहे ते एकदम ढिलं असते. वारं वादळ आलं, तारा चिटकलं, फ्यूज गेला, डी पी गेला. सतत घोटाळा, सतत घोटाळा आणि कसली सेवा नाही. उठायचं तर शेतकऱ्यानेच करायचं, कारण फुकट आहे. याचा कुठंतरी विचार झाला पाहिजे. आम्हाला किमान दहा तास, आठ तासानं आमचं होत नाही काय, किमान दहा तास, बारा तास, दहा तास, बारा तास दिवसा लाईट विजावी, असं लाईट मिळावी आणि लाईट दिवसा लाईट देऊ असं सरकारचं आश्वासन आहे. पण ते कसलं आहे? तुम्ही सोलार घ्या, मग आम्ही तुम्हाला लाईट देऊ. म्हणजे मग हे सरकारनं काय दिलं आपल्याला? आपण सोलार घेतलं ते सूर्य देणार आहे ना तुम्हाला लाईट. सरकारनं काय दिलं? सरकारनं त्याच्यामध्ये थोडंफार अनुदान दिलं, ते पण आता वेळेवर होत नाही. त्याच्यामध्ये पण ती कसली क्वालिटी येते माहीत नाही, कारण ते पण कुठल्या तरी कंपनीला कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं आणि त्याच्यामध्ये भ्रष्टाचारच असतो नक्कीच. मग ही लाईट आपण घ्यायची, सोलार घ्यायचं, आणि काही लोकांचं चालतं आहे, काही लोकांचं चालत नाही. त्याचे त्यांच्याच मोटर आहे, त्यांच्याच हे. मग दिवसभर तुम्हाला दिवसाची आम्ही लाईट दिली, हे सरकारचं आश्वासन आहे. तर सोलार घ्या आणि त्याच्यामध्ये लोकांनी, शेतकऱ्यांनी आता एकमेव चांगला पर्याय आहे सोलार मोटरी घेणे आणि आपलं आपलं आत्मनिर्भर होणे. सरकारावर विसंबून आता निसर्गावर विसंबून राहायला गेलं. आपल्याकडे ऊन भरपूर आहे, पण ढगाळा हवा असेल त्या टायमाला ते चालत नाही. हे त्यातला एक ड्रॉबॅक आहे. पण असो, याच्यापेक्षा तेच चांगलं, निदान दिवसात तरी देत आहे. आणि ही जी समस्या आहे सोलारची, हे सोलारची समस्या सरकारनं किंवा बोर्डाने ताबडतोब अनुदान देऊन सोडवावी आणि आम्हाला दहा ते बारा तास वीज मिळून जाईल. पण जी काही जुनी कनेक्शन आहेत त्यांचा मेंटेनन्स, त्याची सर्व्हिस, डेप्या जळणं, याच्यामध्ये एक पारदर्शक आणणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी आवाज उठवा, ही आपली फार मोठी समस्या आहे. रस्ते, वीज, पाणी, अनेक आपल्या गोष्टी आहेत. आपले चो आणखी एक दोन चार भागामध्ये मी आपले प्रश्न मांडणार आहे आणि हे प्रश्नाचा सगळ्यांनी विचार करावा आणि या विचारावर सगळ्यांनी मंथन करून त्याच्या दृष्टीने काहीतरी थोडंफार पावलं उचलावी, कुठंतरी त्याची मागणी लावून धरावी, आपल्या लोकप्रतिनिधीला बोलावं, बाबा हे असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, आपल्या आपल्या भागातल्या. भेटूया पुढच्या भागामध्ये.